आज आपण पेडगावच्या फाटीला म्हणजे आंबवड्याचं मैदान आहे आणि या आंबवड्याच्या मैदानामध्ये बैलगाडी क्षेत्रातला आनंद काय असतो हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. काका आहेत आणि त्यांचा मुलगा आहे, याच्या नावानं गाडी पळते, त्याला बोलता येत नाही अं, काय नाही, परंतु आज शंभू आणि दुसरा कुठला तुमचा वादळ, ह्यांचा वादळ म्हणून खोंड आहे, दुसरा आहे ना, दुसरा खोंड आहे वादळ आणि कळंबीचा शंभू, अं, अशी गाडी पळाली आज जबरदस्त कडनं सेमी पण काढला आणि फायनलला आता किती नंबर झाला?
वादळ. दुसरा दुसरा चार नंबर.
चार नंबर झालाय. आणि बघा दादाला बोलता येत नाही परंतु भावना अं, व्यक्त होत्यात. काय सांगचाल काका?
खूप खूप आनंद झाला आहे.
आ
खूप खूप आनंद झाला आहे आणि अ, आनंद म्हणजे हे अ, एका माणसाचं किंवा एका कुटुंबाचं नसतं.
हा
जोपर्यंत जेव्हा ते तुमच्या बरोबर मित्रपरिवार असतो त्यावेळेस असं यश मिळतं, अदरवाईज तुम्हाला यश मिळत नसेल नाही, बिलकुल नाही मिळणार.
हा. आणि याच्या नावानं गाडी पळती ना, काय पळती नाव गाडीचं?
समर्थ राहुल पाटोळे.
समर्थ राहुल पाटोळे याच्या नाव निशब्द असेल, बोलता येत नाही परंतु आनंद असतोय. गाडी जवळपास एक किलोमीटर गेलेली आहे. अजून सुद्धा मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, गाडी लांब गेलेली आहे शंभूची आणि यांच्या बाजीची, अं, वादळची.
वादळ वादळ
जबरदस्त गाडी पळाली आणि आनंद असतोय. चला अं,
बाय बाय करा बाय.
या दादासाठी एक लाईक करा आणि तुमच्यासाठी बी बघा, मुलाच्या नावानं तुम्ही करताय एवढं भरपूर आहे.
Thank you.
काय करता तुम्ही व्यवसाय?
मी अ, पुण्यामध्ये एक प्रायव्हेट कंपनीमध्ये आहे.
बरं बरं, बघा पुण्यामध्ये प्रायव्हेट कंपनीत असून सुद्धा नाद जोपासतात. नाव काय दादा?
अ, राहुल पाटोळे.
राहुल पाटोळे नाव आहेत. आणि आजचा एक वेगळा व्हिडिओ होता, वाटलं इथं म्हणजे जेव्हा गाड्या सुटल्या त्यावेळेस मी दोघांचा आनंद जल्लोष बघत होतो. माझं कॅमेऱ्याकडे बी लक्ष होतं, ह्यांच्याकडे बी लक्ष होतं, पण एक वेगळाच नाद म्हणजे बैलगाडी शर्यत आहे. बघा बोलता येत नाहीत परंतु भावना काय असतात. गाडी पळून गेली, माघारी पळून गाडी आल्यानंतरनं फायनल नंतरनं मालक चालता येत नाही, पळता येत नाही, तरी पण त्या पद्धतीनं पळत गुलालाच्या दिशेने गेला.
नमस्ते.
मगाशी तर आपण थोडीशी तुमची बाईट घेतली, परंतु आज अ, बैल अ, गुलालात राहिलाय.
हो हो.
गुलाल बघितल्यानंतर काय म्हणजे बैलगाडी क्षेत्रातनं मिळते, काय मिळतं नक्की?
अ, जो आपला खरा जो शेतकऱ्यांचा जो आनंद आहे तो आनंद मिळण्यासाठी अ, जे आपलं पूर्ण टीम जे काम करते त्याचं त्यामुळे खूप मला आनंद झाला आज असं म्हणता येईल.
हा हा आज आनंद झालाय. आणि आज घरा शेजारचेच म्हटलं तर पेडगाव म्हटलं तर तुम्हाला ओढूच म्हणजे ज- घरा शेजारचंच मैदान आणि तिथं फायनलला राहणं म्हणजे फार मोठी गोष्ट.
पेडगावचं मैदान म्हणजे वादळसाठी लाडकं मैदान. आम्ही नेहमी म्हणतो की अ, खूप लकी मैदान आहे.
हा हा हा.
आदत आदतमध्ये पण त्यांनी अ, दोन ते तीन ते गुलाल पेडगावच्या मैदानात केले होते गे- गेल्या वर्षी.
हा हा हा
ह्या वर्षी काय आदत ह्या वर्षी पण आदतमध्ये एक मै- मैदानामध्ये तो गुलालामध्ये होता. त्यामुळं जर पेडगावच्या फाटी जर जर आपण संदर्भ घेतला तर पेडगावच्या फाटीमध्ये त्याला खूप लकी आहे, म्हणजे पूर्ण टीमसाठीच, म्हणजे पूर्ण टीम असते. आणि मग जसं तुम्हाला मी सांगितलं की हे एक आणि दोन माणसांचं यश नसतंय, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या त्या- तुमच्या पूर्ण हे म्हणजे एक कुटुंब आहे आमचं आणि कुटुंबाची साथ असेल तरच होतं, अदरवाईज एका माणसाचं हे काम नाहीये.
हम्म. हा हा बरोबर आहे.
बघा सगळेजण या ठिकाणी आलेले, त्यांनी वादळ बघितलं. सेमीला तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून किती सेमी होता आपला?
सेमी नंबर तीन नंबर तीन नंबर सेमी.
हा, आणि खऱ्या अर्थानं बघा पुढे जरी सगळे असले तर मालक त्याचा पाठीमाग माझ्या खांद्यावर हात टाकून उभा आहे आणि त्याच्या एक त्याची दुवा, त्याचा आशीर्वाद म्हणून आज बैल तुमचा एवढा पळतोय. सेमीला निकालात तर एवढी जबरदस्त झेप घेतली, मला माहित नव्हतं बैल कोणाचा आहे. शंभूवर पळाला ना, पण जबरदस्त गाडी पळाली.
हो शंभर बरोबर.
आणि आजच्या या अं, पेडगाव फाटीला आंबवडेच्या मैदानामध्ये आपला किती नंबर झाला काय?
आता चार नंबर झाला.
चार नंबर झाला. आणि नशीब की सेमीन सेमी पण कडनच काढला.
हा सेमी पण कडनेच काढला.
तिन्ही फेरे गाडीकडे न पळाली.
तिने कडनच प- पळाली गाडी.
होय.
पहिल्यांदा गटाला गाडी कोणी झोपलेली नव्हती आणि सेमी फायनल फायनल दोन्ही कडे पळाली.
हा, एकच गाडी पळाली गटात.
हा, एकटीच गाडी गाडी झोपलीच नव्हती कोणी गाडी.
हा गटात एकच एकटीच गाडी.
बघा मित्रांनो, दहशत म्हणजे आज गटात गाडी बी कडन पळाली, कळंबीचा शंभू आणि वादळची. आणि त्यानंतर सेमी आणि फायनलला सुद्धा आज अं, आजचा हा गुलालाचा आनंद. नक्कीच येणाऱ्या मैदानासाठी अं, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा.
आणि दुसरी गोष्ट आहे सांगायचं म्हणजे अं,
दादाच घ्या की, दादाच घ्या की जरा बोल.
हम्म.
अं, अमोल वाघमारे, जफर, सुमित वाघमारे आणि माझे मोठे भाऊ, अं, त्याच्यानंतर आमचे दोन आणखी मित्र आहेत, अं, संदीप बनसोडे आणि बाबू म्हणून आहेत, आणि आमचे दोन्ही मुंबईचे भाऊ निलेश आणि योगेश.
हा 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 हम्म. हम्म. हा हा
म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही जर बघितलं, जसं मी तुम्हाला ने- प्रत्येक वेळेस नमूद करतोय की एका एका सगळे सगळ्या टीम जर असेल तुमच्याकडे एकदम चांगली आणि त्यामुळेच हे यश मिळतं.
हो, सगळ्यांच्यामुळे
अदरवाईज हे अदरवाईज खूप खूप डिफिकल्ट आहे.
नक्कीच.
चंद्रकांत आपलं चंद्रकांत कोकाटे यांचं
चंद्रकांत कोकाटे साहेब त्यांचं पण ह्या आता
हा हा हा
साताऱ्यात आहे.
ह्यावेळेस आता जो जे मैदान झालं त्यांचं आम्हाला खूप खूप सहकार्य लाभलं, त्यांचे पण आम्ही धन्यवाद म्हणतो. आणि सगळ्यात शेवटी माझी आई की जे नेहमी शेतामध्ये दिवस आणि रात्र शेतामध्ये या गुरांसाठी म्हणून म्हणजे वादळसाठी सगळ्यात जास्त जर कोणी काय करत असेल तर माझी आई आणि आणि वडील.
हा हा नक्कीच तुमचा मोठेपण आहे, अं, चांगलं संस्कार तुमच्यातून दिसून येतात.
धन्यवाद.
दादा नमस्ते, म- माईक घ्या हातात. काय आजचा आनंद काय आहे? आजचा उत्साह काय आहे?
आजचा आनंद म्हणजे अं, तसं चांगला झालाय, कारण येणारी नऊ तारीख प्रत्येकांचं लक्ष राहिले नऊ तारखेचं.
हा हा बर.
अं, आम्हाला सुद्धा असं वाटायला लागलं की नऊ तारखेसाठी आपण आता म्हणजे ही आपलं ट्रायल चालू असल्यागतच आहे.
हम्म हम्म.
महत्वाचं काय झालंय, आता ही येणारं दुसऱ्याचं मैदान पडल्यामुळं आता बऱ्यापैकी दुसऱ्याचे मैदान आज अं, गटापासून की आता संध्याकाळपर्यंत जवळजवळ प्रत्येकाला फोन यायला लागले तर बाबा नऊ तारखेसाठी काय. आम्हाला सुद्धा असं म्हणजे अं, डोक्यात आहे की होता होईल एवढं वरच्या पायऱ्यात जाऊन फॉर्च्युनरसाठी पुरेपूर आम्हाला जरा असे ताकद लावायची आहे.
म्हणजे तुम्हाला वाटतंय का असं की तुमचा बैल आणू शकतो फॉर्च्युनर?
शंभर टक्के, कारण आमच्या बैलाचं काय वैशिष्ट्य आहे, दोन्ही खांदी बाहेरनं पळतो, दोन्ही खांदी आतनं पळतोय विषय. आणि अं, सगळ्या बैलांसंग आजपर्यंत सगळ्या बैलांसंग पळाला आहे, तो व्यवस्थितच पळालेला आहे. म्हणजे ती कधी असं म्हणजे पळायचं पळत नाही, तो पुरेपूर ताकदीनं. म्हणजे आजपर्यंत त्याचं ह्या पेडगाव रेकॉर्ड दुसऱ्याचं पण घ्या, आदतचं पण घ्या, मागच्या मागचं मैदान जे झालं दुसऱ्याचं त्यात अं, अं, एक नंबर तासाहून त्यानं सेमी काढलाय. मग त्यावेळी सुद्धा तो चांगलाच पळाला होता आणि बाहेरून त्यानं सेमी पास केलाय. आणि एवढं झालंय की आमचं एक बॅड लक आहे की फायनलला गाडी कंपल्सरी कडन जर येते आणि बरं कडन अशी येते की गाड्या सगळ्या जी आता जी म्हणजे सगळी बैल चांगली पळते ती, पण ती जी मेन गाडी आहे त्या मधून पळते त्या आणि आमची गाडी कडन, त्यामुळे आम्हाला वर हा मधून जर गाडी ज्यावेळेस आम्हाला पण बघायचं आहे, ज्यावेळेस गाडी मध्ये पळल त्यावेळेस आमचे बैल किती पळतोय ते आम्हाला त्याचा अंदाज येईल.
मग चांगली गाडी लागेना तुम्हाला शेजारी. नक्कीच अं, खरा म, आ, तुम्हाला फॉर्च्युनरच्या गाडीसाठी माझ्याकडून शुभेच्छा. एक सर्वसामान्य घरातली गाडी फॉर्च्युनर घेऊन यावी असं मलाही वाटतं.
Thank you.
आपला चॅनेलच निसर्गाची नाळ सर्वसामान्यांचा आहे आणि खरोखर शुभेच्छा तुम्हाला. आणि चांगला पायरा करा टॉपचाच. आणि सगळ्यांना आज बैल तुमचा पळल्याला बघितलेला आहे तिन्ही फेर, त्यामुळे चांगला पायरा करा आणि तुम्ही फॉर्च्युनरचे मानकरी व्हा.
शंभर टक्के आम्ही ते अं, प्रयत्न आमचं तेच चालू आहेत. आता काय झालंय, प्रत्येक जण पायऱ्यासाठी फोन करतोय, पण त्यातून पण आमचं चाललंय की बाबा वरच्या नंबरातला जेवढा बैल भेटेल, कारण आता काय माहिती आहे का, जेवढी जी आत- दुशी पळते ती त्या दुसऱ्यांच्या गाड्यांचं ह्याचा जर विचार केला, गट असो सेमी असो, जर कधी सामना झाला तर कधी तो म्हणजे असंही झालेलाच नाही. त्याच्यामुळं शंभर टक्के आम्हाला म्हणजे कॉन्फिडन्स आहे की अं, जर गाडी जर मधून जर तीन फेर पळाली तर आम्ही असं वाटत नाही की आम्ही फॉर्च्युनर घ्यायचं राहील.
अं, नक्कीच. आणि आता दाताला क- किती दिवस अजून तो साहेब राहील किंवा काय?
अं, आता ते दोन ते अडीच महिने झालं दात लावलेला आहे, त्याच्यामुळे काय विषयच नाही.
हा,
आत्ताशी दात त्याचं उगून आलेला आहे इथं.
आणि तसं माप बीप जरा सोडा बैल. अं, तसं मित्रांनो बघू शकताय तुम्ही, बैल मापा टापाचा आहे. आपण म्हणतो का नाही घरणिकीचा राजा, त्याशा जातीतला बैल आहे. आणि दुसऱ्या वयात सुद्धा त्यानं चांगलं रंगरूप घेतलेलं आहे. आणि अं, म्हणजे मोठ्या बैलाप्रमाणे त्यानं शरीर यष्टी घेतलेली आणि जबरदस्त असा बैल आपल्याला आज अं, वडूजकरांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. मित्रांनो नक्कीच फॉर्च्युनरच्या मैदानासाठी तुम्हाला शुभ तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
मोठ्या मैदानाचं आपलं जी आदतचं जे झालंय का नाही, आता पेडगावचं आदतचं मैदान हे आहे ती, त्या आता त्या गाड्यात सुद्धा त्याचा पाच नंबर आहे.
हा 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 हा
म्हणजे अं, हिंदकेसरी मैदानात तो बऱ्यापैकी मोठ्या जी जिथं जिथं झाली ती ना तिथं कंपल्सरी तो फायनल राहायचा.
फक्त असं नाव नव्हतं किंवा कधी मुलाखत नाही असं.
हा हा मुलाखती आता तसं मुलाखतीचं काय झालंय माहितीये का, म्हणजे फायनल तुम्हाला सांगितलं की आम्हाला कंपल्सरी कड आलेले, अजून आम्हाला मधनं पळा ह्या म्हणजे वासराला तर चान्स भेटला.
हा
हा आम्हाला का माहितीये का फायनलला कड यावी कोणाला वाटायचं, जे आमचा मोठा बैल महाकाला होता का नाही त्यावेळेस वाटायचं कड आली तर आपण म्हणजे वरच्या नंबरात जाईल, कारण मधनं जरा शंका वाटायची, पण कडनं त्याची कधी शंका वाटत नव्हती.
हा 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 हो
पण हे जर बॅड लक झालंय की ह्याला कड येते.
नक्कीच काहीतरी नशिबात तुमच्या मोठं असेल की जाऊ मत नाही येईल तेव्हा काहीतरी तुमचं मोठं करून दाखवणार आहे ते.
शंभर टक्के असंच घडो, तुमच्या शब्दाला यश येऊ, आम्ही ही अपेक्षा ठेवतोयच.
हं.
खूप आमच्या अपेक्षा आहे एकदा मधून फक्त गाडी यावी.
येणार येणार तुम्ही म्हटलाय ना आज बाळूमामांच्या मैदानात तुम्हाला गुलाल लागणार ना शंभर टक्के तुम्ही मधनं तुमची.
कारण कसं आहे ना की कड येणे हे कोणालाही कोणालाही पटत नाही आणि आणि सगळ्यांना प्रत्येकाला वाटतं की प्रत्येकाला मधूनच गाडी पाहिजे.
चांगला पायरा करा, मापा टापाचा.
म्हणजे आजकाल म्हणजे मी असू देत किंवा कोणी असू देत, प्रत्येक जण दोन चिट्ट्या टाकल्या, तीन चिट्ट्या टाकल्या तरी पण प्रत्येकाला वाटतं की आपली गाडी मधून यावी आणि आपली गाडी ऍटलिस्ट गट तरी पास, कारण की त्याच्या पा- त्या प्रत्येक बैलाच्या पाठीमागे त्यांचं खूप कष्ट असतं.
हा.
म्हणजे एकच माणूस नाही की तुमच्या म्हणजे घरामधून तुम्हाला सांगतो की घरामध्ये असणारे ज्या स्त्री आहे त्यां- त्यांचं प्रत्येक प्रत्येक स्त्रीचं कष्ट, त्याच्यानंतर अं, मैदानामध्ये असणारे जेवढे पण मित्र परिवार आहे त्यां- त्यांचे कष्ट, म्हणजे प्रत्येकाला जेव्हा कष्ट आहेत तर ते प्रत्येकाला वाटतंच की आपला बैल की बाबा गट तरी गट पास व्हावा, सेमीमध्ये असावा आणि त्याचा गुलाल व्हावा.
प्रत्येकात संघर्ष असतो.
कारण ह्याच्यातून अपेक्षा काहीच नाही.
नक्कीच शुभेच्छा. तुमचा एवढा विचार जर चांगला येत ना तर तुमचा बैल कधी ना कधी कार्यक्रम करणार शंभर टक्के.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.